संवाद मेळावा मी या ठिकाणी आपण आपल्याला ठेवायचा आहे शिवसेनेचा. यामध्ये शिवसेनेचे कुठले मंत्री जर आले तर हा संवाद मेळावा जो आहे हा पहिला संवाद मेळावा या ठिकाणी सुजयजींची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर या ठिकाणी पार पडतोय. तर त्याला बोललो मंत्री कशाला, मी स्वतः जे आहे ते या ठिकाणी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना जे आहे हे या ठिकाणी भेटायला येतो. आणि त्याचबरोबर दादा भुसे साहेब देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. या अहमदनगरचं नामकरण देखील अहिल्यानगर करण्याचं काम जे आहे ते आपल्या या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी केलं. ही निवडणूक जी आहे ही निवडणूक आपली कुठल्या एका व्यक्तीची किंवा कुठल्या एका पक्षाची ही निवडणूक नाहीये. ही निवडणूक जी आहे ही देशाची निवडणूक आहे. आणि ही निवडणूक होत असताना जे आहे हे गेल्या 10 वर्षामध्ये ज्या प्रकारे आपल्या देशाच्या नेतृत्वाने म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या 10 वर्षामध्ये जी कामं केली, मला वाटत नाही की गेल्या अनेक वर्ष ज्यांची सत्ता या ठिकाणी होती तेव्हा एवढी कामं जी आहेत ती त्या ठिकाणी झाली असतील. गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या देशाकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन जो आहे तो त्या ठिकाणी बदलला. आणि ही एक निवडणूक जी आहे ही एका विचाराची निवडणूक आहे. जसे आपण एका विचाराने सगळे लोक एकत्र आलो, विचाराने जे आहे हे शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आपण काम करतोय, शिंदे साहेबांच्या बरोबर आपण उभं राहण्याचं काम केलं. का केलं? कारण की एक विचार जो आहे हा आपण त्या ठिकाणी पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्याचं काम आपण सगळे लोक जे आहे ते त्या ठिकाणी करतोय, म्हणून शिंदे साहेबांबरोबर उभं राहण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. कारण की विचार महत्वाचा असतो, व्यक्ती नाही. कुठल्या विचारावरती कुठल्या धोरणांवरती आपण काम करत असतो. गेले अनेक वर्ष आपला पक्ष जो आहे हा हिंदुत्वाचा विचार जे आहे हे पुढे घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी करत होता. बाळासाहेबांचे विचार जे होते हे कडवट हिंदुत्ववादी विचार जे आहे हे बाळासाहेबांचे त्या ठिकाणी होते. म्हणून आपण जे आहे ते आज या महाराष्ट्रामध्ये शिवसेना जी आहे ती तळागाळापर्यंत घराघरापर्यंत पोहोचली, घराघरापर्यंत जे आहे हे शिवसैनिक त्या ठिकाणी निर्माण झाले. पण मध्ये 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये सगळे विचार जे आहे हे आपण बाजूला ठेवले आणि फक्त सत्तेच्या खुर्चीसाठी जे आहे हे सगळे विचार बाजूला करून अविचारी लोकांबरोबर जे आहे आपण त्या ठिकाणी सत्तेमध्ये त्या ठिकाणी गेलो. आणि त्याचा गेल्या 2.5 वर्षामध्ये जे केलं आपण हे आपण पूर्ण महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिलं.
की आपण आपल्या मताने म्हणजे आपल्या मनाने कुठलाही निर्णय घेऊ शकत नव्हतो. सगळ्या आपल्या कोविडच्या नावाखाली सगळ्या हिंदू सणांवरती जे आहे हे बंदी घालण्याचं काम जर पहिलं कुठे झालं असेल तर ते महाराष्ट्रामध्ये झालं. कोविडच्या नावाखाली जे आहे हे ज्या ज्या मंदिरं बंद, त्याबरोबर सगळे सण बंद, सणांवरती निर्बंध. आणि परवा आपण पाहिलं की भारत जोडो न्याय यात्रा जी झाली मुंबईमध्ये, की ज्या शिवाजी पार्कावरती, ज्या शिवतीर्थावरती, ज्या शिवतीर्थावरून जे आहे हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हिंदुत्वाचे विचार जे आहे हे लोकांच्या मनामध्ये पेरत होते, त्या शिवतीर्थावरती जे आहे हे या लोकांना जे तेव्हा सत्तेमध्ये सत्तेच्या खुर्चीसाठी, सत्तेच्या लालसेसाठी अविचारिक लोकांबरोबर युती केली, आघाडी केली, अशा लोकांनी जे आहे हे त्या ठिकाणी त्यांचा स्वागत त्या ठिकाणी केलं. आणि कोण कोण बसलं होतं तिकडे? त्या ठिकाणी स्टॅलिन, फोटो पाहिला की नाही तो तुम्ही आपल्या पहिल्याच्या नेत्यांचा? स्टॅलिन एका बाजूला, एका बाजूला ओमर अब्दुल्ला त्या ठिकाणी बसलेले आहेत, एका बाजूला जे आहे हे काँग्रेसचा राहुल गांधी त्या ठिकाणी बसलेले आहेत. हे कोणाबरोबर ते लोक गेले? हे कसलं चित्र महाराष्ट्र त्या ठिकाणी पाहत आहे की कधी आपण आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या स्वप्नामध्ये कधी विचार केला नव्हता का कधी आपल्याला जे आहे ते काँग्रेस बरोबर त्या ठिकाणी जायला लागेल. काय केलं स्टॅलिननी? काय केलं स्टॅलिननी? स्टॅलिनच्या मुलांनी जे भाष्य केलं मध्ये आपल्याला आठवत असेल की आपल्या हिंदू देवदेवतांवरती जे आहे हे त्या ठिकाणी जे आहे हिंदू देवदेवतांना शिव्या देण्याचं काम जे आहे ते त्या ठिकाणी स्टॅलिननी त्या ठिकाणी केलं. ओमर अब्दुल्ला, फारुख अब्दुल्ला त्या ठिकाणी बसले होते. परवा आपण पाहिलं असेल ओमर अब्दुल्लाचं भाषण काश्मीर मधलं, की काश्मीरमध्ये जे आहे आपण त्या ठिकाणी महाराष्ट्र भवन बांधण्यासाठी त्या ठिकाणी जागा मागितली आणि त्या ठिकाणचे राज्यपाल जे आहेत त्यांनी आपल्याला जागा देण्याचं कबूल देखील केलं. आणि कालच्या भाषणामध्ये जे आहे ते ओमर अब्दुल्ला त्या ठिकाणी काय म्हणाले की आमच्या या काश्मीरमध्ये जे आहे आम्ही महाराष्ट्र भवन जे आहे ते त्या ठिकाणी होऊ देणार नाही. अशा लोकांबरोबर जी जी आहे ती युती त्या ठिकाणी या ठिकाणी जी आहे ती इंडिया आघाडी त्या ठिकाणी करतात. राहुल गांधी जे आहे सावरकरांबद्दल, ज्या सावरकरांच्या विचारांवरती जे आहे ते आपला पक्ष जो आहे तो आजपर्यंत चालतोय. बाळासाहेबांनी जे आहे हे सावरकरांचे विचार जे आहे हे प्रत्येकाच्या मनापर्यंत गेले पाहिजे, त्याच्यासाठी जे आहे काम केलं. आणि आज त्याच सावरकरांना जे आहे हे त्या ठिकाणी शिव्या घालणाऱ्या लोकांबरोबर जे आहे ते त्या ठिकाणी जाऊन बसले. म्हणून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विचार करायचा आहे की आपण कोणाबरोबर जे आहे आपण तर त्या ठिकाणी जातोच आहे, पण आपण ह्या इलेक्शनमध्ये जे आहे या इलेक्शन पर्यंत घराघरापर्यंत जाऊन जे आहे हे महायुतीबद्दल आणि या देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदी म्हणून जे आहे हे पंतप्रधान पदी बसले पाहिजे, त्याच्यासाठी आपण सगळ्यांना या ठिकाणी काम करायचं. या ठिकाणी सुजय विखे काम करतात गेले 5 वर्ष आणि त्यांनी मगाशी सांगितलं की गेले 50 वर्ष जे आहे हे विखे कुटुंबीय जे आहे ते या लोकांच्या सेवेमध्ये या ठिकाणी आहे. त्यांच्या पंजोबांपासून जे आज सुजय विखे या ठिकाणी काम करतात आणि मला वाटतं गेल्या 5 वर्षामध्ये मोठी मोठी कामं जी आहेत या ठिकाणी आणली गेली. 10,000 कोटीची विकास कामं जी आहेत ती या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आली. 3-3 MIDC जे आहे ते या ठिकाणी मंजूर झाले. माळशेज घाटातला रस्ता जो आहे तो देखील या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटसाठी त्या ठिकाणी मंजूर झाला. अशी अनेक कामं जी आहेत या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये झाली आणि गेल्या 2 वर्षामध्ये जेव्हा आपलं सरकार या ठिकाणी आलं, माननीय मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा तर या महाराष्ट्राला जे आहे चांगले दिवस या ठिकाणी आले. प्रत्येक तळागाळापर्यंतच्या व्यक्तीला न्याय कसा मिळेल याच्यासाठी शिंदे साहेब झटत राहत आहेत, काम करतात. आपल्याला माहित आहे की शिंदे साहेब किती तास काम करतात, 18-18 तास, 19-19 तास जे आहे हे महाराष्ट्राला असा पहिला मुख्यमंत्री भेटला आहे की जो 18-18, 19-19 तास जे आहे हे या ठिकाणी काम करतो, दिवस रात्र फक्त लोकांसाठी. आपण या ठिकाणी महिला देखील बसलेल्या आहेत, महिलांना 50% मोफत, 50% किमतीमध्येच फक्त एसटी मध्ये प्रवास मिळतो, बरोबर ना? त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आहेत, त्यांना पूर्णपणे मोफत जे आहे हा प्रवास जो आहे तो एसटीचा या ठिकाणी झाला. शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या अंतर्गत जे आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये घरा लोकांच्या दारापर्यंत जे आहे हे शासनाच्या योजना पोहोचवण्याचं काम देखील आपल्या या सरकारने केलं. या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही असतील, हे तिघांच्या नेतृत्वामध्ये जे आहे हे सरकार या ठिकाणी काम करत आहे. आणि सर्वसामान्यांचं सरकार जे आहे आपण म्हणतो, म्हणून सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम जे आहे हे दिवस रात्र या ठिकाणी चालू असतं. म्हणूनच सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांचा नावलौकिक जे आहे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे आपला मुख्यमंत्री, आपल्या मधला मुख्यमंत्री आहे. आपल्यासारखी गरिबी जी आहे ती या मुख्यमंत्र्यांनी पाहिलेली आहे. आज शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला माणूस, ऑटो रिक्षा चालवणारा माणूस या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होतो, हा देखील इतिहास जो आहे हा महाराष्ट्राने पाहिलेला. म्हणून आपल्याला देशामध्ये जे आहे हे नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार पुढे पुन्हा या ठिकाणी आणायचं, त्यांना पुन्हा जे आहे हे त्या ठिकाणी पंतप्रधान म्हणून आपल्याला विराजमान करायचं. म्हणून मी म्हणतो एका कुठल्या व्यक्तीची निवडणूक नाही, एका विचाराची निवडणूक आहे. त्या विचाराने आपण सगळे लोक जे आहेत या ठिकाणी एकत्र आलो. म्हणून आज कोणाचे मतभेद खालच्या स्तरावरती असतील तर त्या मतभेद जे आहे ते बाजूला ठेवले पाहिजे. असं कधीच नसतं 100% की बाबा सगळ्यांनाच खुश करू शकतो माणूस. सुजय विखे पाटील जो आहे हा सगळ्यांनाच खुश करून ठेवू शकतो.
मला वाटतं आपल्यामध्ये मतभेद असतात, खालच्या लेवलला मतभेद असतात, पण आपली निवडणूक जी आहे ही आपल्या या महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी महत्वाची आहे. या निवडणुकीमध्ये जे आहे देशामध्ये 400 पारचा आकडा जर गाठायचा असेल आणि महाराष्ट्रामध्ये 45 पारचा आकडा जर आपल्याला गाठायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र मिळून जे आहे ते त्या ठिकाणी काम करावं लागेल. आपले मतभेद जे आहे काही असेल ते बाजूला ठेवून जे आहे, कारण की आपल्या सगळ्यांसाठी ही निवडणूक जी आहे ती प्रतिष्ठेची आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या साठी देखील निवडणूक जी आहे ही प्रतिष्ठेची आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना जे आहे ते सगळ्यांना एक दिलाने जे आहे या ठिकाणी काम करणं देखील तितकंच महत्वाचं आहे. तर मला वाटतं आज दोनच दिवसामध्ये जे आहे आपण सगळ्यांनी, जिल्हा प्रमुख महोदय, आपण सगळ्यांनी मिळून जे आहे ते हा मेळावा या ठिकाणी आयोजित केला आणि 2 दिवसामध्ये जे आहे ते मोठ्या संख्येमध्ये पदाधिकारी जे आहेत हे या जिल्ह्याचे या ठिकाणी आले आणि या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना मिळून गेल्या वेळेस त्यांना मला वाटतं 2 लाखाच्या लीडने जे आहे हे सुजय 3 लाखाच्या 2,90,000 89,000 काहीतरी निवडून आले होते. तो लीड जो आहे तो आपल्याला आज कोणीही त्याच्या समोर जरी असला तरी आपलं काम जे आहे, आपल्या महायुतीचं काम काय, नरेंद्र मोदी साहेबांनी देशामध्ये केलेलं काम काय आहेत, ही कामं जी आहे ही लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायची. आणि मला वाटतं सुजयच्या नावामध्येच जय आहे, सुजयच्या नावामध्येच जय आहे. तर मला वाटतं त्याचा विजय देखील जो आहे हा मोठ्या फरकाने जो आहे तो आपल्या सगळ्यांना या ठिकाणी घडवून आणायचा आहे, एवढीच अपेक्षा जी आहे ही या ठिकाणी आपल्याकडून करतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा निरोप देखील आपल्याकडे घेऊन आलेलो आहे की मुख्यमंत्री महोदयांचा निरोप आहे की या महाराष्ट्रातील प्रत्येक महायुतीची जागा जी आहे, प्रत्येक महायुतीची जागा मोठ्या फरकाने जी आहे ही आपल्याला त्या ठिकाणी जिंकून आणायची आहे. कारण की जेव्हा आपण ह्या 45 पार जो बोलतो की आपकी बार 400 पार आणि महाराष्ट्रामध्ये आपकी बार 45 पार, म्हणजे 45चा आकडा जर आपल्याला गाठायचा असेल तर प्रत्येक सीट जी आहे ती आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या फरकाने आपल्याला जिंकून आणायची आहे. तर आजपासून आपण सगळे लोक जे आहात हे या ठिकाणी कामाला लागा, एक दिलाने जे आहे ते या ठिकाणी काम करा. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये ही लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुका ज्या आहेत आज जर आपण ही निवडणूक मोठ्या फरकाने या ठिकाणी जिंकलो तर येणाऱ्या निवडणुका देखील चांगल्या फरकाने आपण त्या ठिकाणी जिंकू शकतो आणि पुन्हा एकदा विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार जे आहे हे या ठिकाणी आल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही, एवढी ग्वाही जी आहे ती मी आपल्याला या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद मी व्यक्त करतो की आपण खूप कमी कालावधीमध्ये मोठ्या